महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
नुपूर शिक्षण संस्था संचालित जयहिंद पब्लिक स्कूल रांजणगाव शाळेत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. नुपूर शिक्षण संस्था संचालित जयहिंद पब्लिक स्कूल रांजणगाव शाळेत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. जयहिंद पब्लिक स्कूल या शाळेचे वैशिष्ट्य सांगायचे म्हणजे भव्य आणि सुसज्ज इमारत, प्रशस्त वर्गखोल्या, संपूर्ण शाळा आणि परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत, विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग, स्पर्धा परीक्षेवर विशेष भर. शाळेसाठी नेहमीच पालकांचा अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत असून शाळेतील विद्यार्थ्यांची प्रगतीसाठी संस्थेच्या सचिव सौ चंद्रिका देशमुख मॅडम आणि संस्थेचे प्रशासकीय अधिकारी आशिष देशमुख सर यांचे नेहमी शाळेला चांगले मार्गदर्शन मिळत असते. तसेच माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका नमिता मार्कंडे मॅडम, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक संदीप गायकवाड आणि सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी शाळेसाठी मेहनतीने काम करीत असतात.
नमस्कार, मी मुख्याध्यापक जयहिंद पब्लिक स्कूल, नुपूर शिक्षण सं संस्था संचलित जयहिंद पब्लिक स्कूल रांजणगाव. रांजणगाव परिसरात आमची ही शाळा दोन हजार बावीस तेवीस शैक्षणिक वर्षापासून सुरुवात झाली आणि या पहिल्या शैक्षणिक वर्षापासूनच आम्हाला पालकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि आजही तिसऱ्या शैक्षणिक वर्षात दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आमच्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या प चांगल्या पद्धतीने आम्हाला पालकांचा प्रतिसाद मिळत आहे. आणि आमची जी शाळा आहे ही पहिली ते दहावी सेमी माध्यम, सेमी इंग्रजी माध्यमाची शाळा, ह्या शाळेचे प्रवेश देणे आता सुरू आहे. तसेच आपल्याकडं अकरावी बारावी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स याचेसुद्धा प्रवेश देणे चालू आहे. तरी या संस्थेच्या सचिव सो चंद्रिका देशमुख मॅडम व संस्थेचे प्रशासकीय अधिकारी आशिष देशमुख सर यांचे मार्गदर्शन आम्हाला नेहमी लाभत असते आणि त्यांच्या मार्गदर्शनातूनच ही शाळा आज नावलौकिक होत आहे. आणि या शाळेमध्ये आज रोजी जवळपास साडेसातशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तरी मी सर्व पालकांना दोन हजार चोवीस पंचवीस या
सर्व पालकांना.
सर्व सांगू इच्छितो की दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाचे नवीन प्रवेश आपल्या शाळेत देणे सुरू आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर आपल्या शाळेत प्रवेश घेऊन आपल्या मुलांच्या भविष्यासाठी चांगले मार्गदर्शन आपण ह्या जयहिंद पब्लिक स्कूलमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना करू अशी ग्वाही देतो. व आपल्या शाळेमध्ये नवीन नवीन उपक्रम, त्यामध्ये आम्ही फाउंडेशन, नवोदय, स्कॉलरशिप आणि ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्याची चांगली तयारी आपल्या शाळेमध्ये करून घेत असतो. त्याच्या विशेष तासिका आपण आपल्या शाळेमध्ये लावलेल्या आहे. तरी लवकरात लवकर सर्व पालकांनी प्रवेश घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.
ओके.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.